चाळीस नंतर अनेक जण मला विचारतात की डॉक्टर, पाठ खूप जड पडतीये, मान कंबर दुखत आहे, तर हे केवळ वयामुळेच का? त्यासाठीच आज मी तुम्हाला स्पष्टपणे हे सांगणार आहे की हे केवळ वयामुळे घडत नसून आपण आपल्या मणक्यांची काळजी योग्य प्रकारे घेत नसल्यामुळे घडत असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चाळीशी नंतर आपल्या मणक्यांमध्ये नेमके कोणत्या प्रकारचे बदल घडतात आणि त्यासाठी चाळीशी नंतर आपल्या मणक्यांची काळजी घेण्यासाठी सोपी, सुरक्षित आणि रोज करता येतील अशी योगासने. ही आसने अशी आहेत की आपल्या घरामधील कोणालाही ती करता येतील. जर यामध्ये आपण सातत्य ठेवलं तर आपल्याला फरक हा नक्कीच जाणवणार आहे. जर आपणही आपल्या मणक्यांची काळजी घेण्यासाठी उत्सुक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयात. चाळीशी नंतर आपल्या मणक्यांमध्ये नेमके काय बदल होतात तर ते सुरुवातीला थोडक्यात पाहूयात. सगळ्यात पहिला बदल म्हणजे आपल्या मणक्यांमधील जी काही डिस्क असते तिची लवचिकता हळूहळू कमी व्हायला लागते. दुसरा बदल म्हणजे आपल्या मणक्यांच्या अवतीभोवती जे असणारे काही स्नायू आहेत तर त्या स्नायूंमध्ये एक प्रकारचा कडकपणा निर्माण व्हायला लागतो. तसेच मणक्यांच्या त्या डिस्कच्या भागामधील पाण्याचं प्रमाण हे कमी व्हायला लागतं. तसेच चुकीचा posture हा आपल्याला हळूहळू त्रास द्यायला लागतो आणि त्याचा परिणाम म्हणूनच आपल्याला बसताना, उठताना, वाकताना आपली पाठ पटकन दुखायला लागते. पण चांगली गोष्ट ही आहे की योगाने हे बदल आपल्याला हळू करता येतात आणि आपल्या मणक्यांना संरक्षण देता येतं. तर प्रत्यक्ष आपल्या योगासनांकडे वळण्याच्या अगोदर एक सगळ्यात महत्त्वाची सूचना आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे की आज मी जी काही आसनं दाखवणार आहे ती करायला अतिशय सोपी आहेत, पण तरीही जर आपल्याला स्लिप डिस्क असेल किंवा पाठीमध्ये तीव्र स्वरूपाच्या वेदना असतील, तसेच आपल्या हातापायामध्ये सुन्नपणा असेल तर हे सगळे व्यायाम सुरू करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घेणं अतिशय आवश्यक आहे. तर चला आता आपण आपल्या पाठीच्या मणक्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी कोणती पाच योगासनं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत तर ती आसनं क्रमाक्रमाने आपण आता इथे करून बघूयात. आता सगळ्यात पहिलं आसन आहे ताडासन. तर हे आसन आपल्या मणक्यांना सरळ करायला शिकवतं, तसेच आपलं जे काही posture आहे ते सुधारण्यासाठी हे आसन अतिशय इफेक्टिव्ह आहे, करायला सोपं आहे. तसेच ताडासन हे आपल्या मणक्यांचा ताण कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं आसन आहे. तर आसन करण्यासाठी आपल्याला उभं राहिलेल्या स्थितीमध्ये यायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय, दोन्ही हात आपल्याला सावकाश एकमेकांमध्ये या पद्धतीने बोटं लॉक करायची आहेत आणि सावकाश ही दोन्ही लॉक केलेले हात वरती न्यायचे. हळूहळू आपला बॅलन्स आपल्याला सांभाळत सावकाश टाचांना वर उचलायचंय आणि हाताला जितकं जमेल तितकं आपल्याला वरती स्ट्रेच करायचंय.
तर स्ट्रेच करताना हा ताण आपल्या पाठीवर, कमरेवर जाणवेल, खाली पोटावर येईल इथपर्यंत आपल्याला तो ताण हळूहळू वाढवायचा आहे. आणि सावकाश श्वास सोडत टाचांना खाली आणायचे. दोन्ही हात आपल्याला इथे माथ्यावर आणले तरी चालणार आहे. तर या पद्धतीने आपण साधारणतः इथे तीन रोटेशन करूयात. तर सुरुवातीला श्वास घेत पुन्हा एकदा सावकाश हात वर ताणून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त खांद्यांना ताण येईल, पाठीला ताण येईल इथपर्यंत ताण घ्यायचा आहे. सावकाश श्वास सोडत रिलॅक्स, दोन्ही हात सावकाश जागेवर. दुसरं रोटेशन करूयात. श्वास घेत सावकाश दोन्ही हात ताणून वरती घ्यायचंय, स्ट्रेच करायचंय. सावकाश श्वास सोडत हळूहळू टाचांना जमिनीवर आणायचंय, दोन्ही हात डोक्यावर. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा श्वास घेत सावकाश दोन्ही हात वर ताणून घ्यायचे. हात कोपऱ्यातून सरळ ठेवत आपण हा स्ट्रेच करायचा कंप्लीट. मणक्यांवर देखील फोकस करायचंय जितकं जमेल तितकं. सावकाश श्वास सोडत दोन्ही हात जागेवर, दोन्ही टाच जागेवर. आता दोन्ही हात पूर्णपणे खाली आणायचे, रिलॅक्स व्हायचंय. तर हे आसन देखील आपल्याला आवर्तन स्वरूपात जर करायचं असेल तर साधारणतः याची सात ते दहा आवर्तन इतके आपल्याला करायचे आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये जर आपल्याला इतके आवर्तन करणं शक्य नसेल तर आपण तीन आवर्तनापासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने ही आवर्तन वाढवत जायची आहे. आणि आपल्याला टाचावर उचलून जर हे आसन जमत नसेल तर आपण फक्त दोन्ही हात या प्रकारे लॉक करून फक्त वरती ताणून घेतले तरी चालणार आहे. तर या पद्धतीने फक्त हातांना ताणायचंय आणि हा ताण आपल्याला पाठीवर निर्माण करायचा आहे. तर सावकाश हे हात आपल्याला इथे डोक्यावर आणायचे आहेत, दोन्ही हात जागेवर आणून रिलॅक्स व्हायचंय. तर ज्यांना जमेल त्यांनीच टाचांना उचलायचे, ज्यांना जमणार नाही त्यांनी टाचांना खाली ठेवून ताडासन करायचं आहे. हे आसन आपण जर दररोज केलं तर आपली पाठ ही हळूहळू सरळ राहू लागते आणि आपलं posture देखील सुधारलेलं आपल्या लक्षात येतं. तर यातलं दुसरं महत्वाचं आसन आहे मार्जरासन. हे आसन आपल्या मणक्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे. या आसनाच्या नियमित सरावाने आपल्या पाठीतली स्टिफनेस कमी व्हायला मदत होते, तसेच आपल्या मणक्यांची हालचाल सुधारते. आपली मान आणि आपली कंबर या दोन्ही भागांना हे एकाच आसनाने आपल्याला फायदा मिळवता येतो. तर हे आसन प्रत्यक्ष आपण करून बघूयात. तर हे आसन करण्यासाठी आपल्याला चतुष्पाद स्थितीमध्ये यायचंय, म्हणजे आपले दोन्ही हात या प्रकारे आणि दोन्ही पाय या चार गोष्टी जमिनीवर टेकलेल्या स्थितीमध्ये आणायच्या आहेत. आणि सावकाश श्वास घेत आपल्याला हळूहळू आपली मान वरती घ्यायची आहे आणि कमरेला दाबायचंय या पद्धतीने. आणि नंतर श्वास सोडत सावकाश हळूहळू आपल्याला हनुवटीला जास्तीत जास्त कंठकूपात आणायचंय आणि पाठीला, कमरेला जास्तीत जास्त वर खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा ताण आपल्याला सगळ्या भागावर जाणवायला हवा. झेपेल एवढा ताण इथे वाढवायचा आहे आणि हळूहळू सावकाश मान आपल्याला सरळ करायची आहे. तर या प्रकारे आपण पाच रोटेशन मध्ये हे आसन करून बघणार आहोत. तर मी इथे काउंटिंग करणार आहे. तर सावकाश श्वास घेत पहिलं रोटेशन करूयात. एक, दोन, श्वास घेत मान वरती घ्यायची आहे, श्वास सोडत मान आतमध्ये वळवायची आहे, पाठ कंबरवर. तीन, श्वास घेत मानवर, कंबर खाली दाबायची आहे, श्वास सोडत मान आतमध्ये वळवायची आहे, पाठ कंबर वर. चार, पाच, आता सावकाश मान सरळ करायची आहे आणि रिलॅक्स व्हायचे. सावकाश आपल्याला पूर्वस्थितीमध्ये यायचंय. आता आपल्या पाठीच्या मणक्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हे आसन आपल्याला किमान सात ते दहा वेळा करणं आवश्यक आहे. सुरुवात करताना आपण पाच आवर्तनापासून सुरुवात करून हळूहळू ही आवर्तनाची संख्या दहा पर्यंत वाढवत न्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक आसन करताना हे आपल्याला अतिशय हळू आरामात करायचंय, घाई करत आसन उरकायचं नाहीये. त्यामुळे आसन करताना प्रत्येक स्थितीमध्ये आपल्याला अतिशय सावकाशपणे जायचंय, सावकाशपणे बाहेर यायचंय. तर यातील पुढचं तिसरं आसन म्हणजे शशांकासन. तर शशांकासन करण्यासाठी आपल्याला वज्रासन या स्थितीमध्ये यायचंय. वज्रासन कसं करायचंय या विषयावर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. आपण हा व्हिडिओ बघून हे आसन शिकू शकता. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर आपण अवश्य ही लिंक ओपन करून हा व्हिडिओ बघून हे आसन व्यवस्थित शिकून घ्यावं. आता शशांकासन करण्यासाठी आता मी सुरुवातीला वज्रासन या स्थितीमध्ये आलेली आहे. या स्थितीमधून सावकाश आपल्याला थोडंसं दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचंय. आता हळूहळू आपल्याला जर पाठीचं काही दुखणं असेल तर सावकाश आपल्या हातांचा सपोर्ट घेऊन आपल्याला खाली जायचंय. कमरेतून खाली वाकत कपाळाला जमिनीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सावकाश आपण आपल्या हातांचा इथे वापर करत कमरेतून वाकायचंय. फक्त पाठ आपल्याला अशी वाकवायची नाहीये, तर कमरेतून हळूहळू खाली जायचंय. तर हळूहळू आपण इथे खाली येण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपल्या हातांना हळूहळू पुढच्या दिशेला ताणायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला शक्य असेल तर कपाळाला जमिनीला टेकवायचंय. तर या पद्धतीने हळूहळू कपाळ जमिनीला टेकून या स्थितीमध्ये आपल्याला स्थिर व्हायचंय. जर आपल्याला कपाळ टेकवणं शक्य नसेल तर आपण या स्थितीमध्ये या प्रकारे देखील या आसनात थांबलं तरी चालणार आहे. जर इथे सपोर्टसाठी आपण एखादी उशी ठेवली तर त्या उशीवरती कपाळ टेकवलं तरी चालणार आहे. तर या स्थितीमध्ये आपण तीस ते चाळीस सेकंद थांबण्याचा सराव करायचा आहे.
आता सावकाश आसन सोडताना देखील हळूहळू आपल्याला हातांच्या साहाय्याने सावकाश मागे यायचंय. तर डायरेक्टली आपण एकदम मागे यायचं नाहीये, तर पाठीचं दुखणं असेल किंवा काही त्रास असेल तर स्नायूंना झटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रत्येक आसन करताना अतिशय सावकाशीने हे करायचं आहे. डायरेक्टली शशांकासन करताना आपण दोन्ही हात वरती घेऊन देखील या स्थितीमध्ये खाली जाऊ शकतो, पण जर आपल्याला पाठीचा मानेचा काही त्रास असेल तर आपण मी सांगितले त्या प्रकारे स्टेप वाईज पुढे जायचंय. हे आसन आपल्या पाठीच्या कण्यामधील ताण शांत करण्यासाठी अतिशय इफेक्टिव्ह आसन आहे. त्याचबरोबर आपल्या मनाला देखील रिलॅक्स करण्यासाठी हे आसन आपल्याला मदत करतं. त्यामुळे ज्या ज्या वेळेला पाठीवर ताण निर्माण झाला असं आपल्याला वाटत असेल तर आपण शशांकासनामध्ये थोडा वेळ आपल्या शरीराला आणि मनाला रिलॅक्स करू शकतो. तर हे आसन देखील आपण दोन ते तीन वेळा इतक्या आवर्तन स्वरूपामध्ये केलं तरी चालणार आहे. आपण आता करणार आहोत अर्धभुजंगासन. तर आपल्याला हे आसन करण्यासाठी पोटावर झोपलेल्या स्थितीमध्ये यायचंय. तर सावकाश त्यासाठी आपली हनुवटी टेकवायची, दोन्ही हात शरीराच्या बाजूला ठेवायचे. आता आसन करण्यासाठी सुरुवातीला काय करायचंय की कपाळ सावकाश जमिनीला टेकवायचे आणि दोन्ही हात सावकाश बाजूने आपल्याला साईडने या पद्धतीने डोक्याच्या बाजूला ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश हळूहळू आपलं कपाळ आपल्याला वर उचलायचे, मान वर आणायची आणि आपले कोपर जर बाजूला असतील तर सावकाश थोडेसे फक्त ते आतमध्ये घ्यायचे या पद्धतीने, आणि जितकं झेपेल तितकं हळूहळू आपल्याला असं वरती जायचं. हे आसन करताना जर आपल्याला पाठीचं काही दुखणं असेल तर आपल्या कमरेला ताण झेपेल इथपर्यंत हा ताण इथे घ्यायचा आहे. कमरेच्या मणक्यांसाठी, पाठीच्या मणक्यांसाठी आसन अतिशय उपयुक्त आहे, परंतु ताण आपल्याला झेपेल एवढाच आपण इथे घ्यायला लक्षात ठेवायचंय. तर सावकाश या पद्धतीनं या आसनामध्ये आपल्याला स्थिर राहायचं आहे. जर आपल्याला शक्य होत असेल तर आपण हळूहळू हे कोपर जवळ आणून या पद्धतीने जर दोन्ही हात तळवे हनुवटीखाली ठेवले तरी चालणार आहे. आणि या स्थितीमध्ये आपण साधारणतः पंधरा ते वीस सेकंद राहायचा प्रयत्न करायचा आहे. मी एक साधारण पाच काउंटिंग इथे करणार आहे आणि नंतर आसन सोडणार आहे. तर मी इथे काउंटिंग करायला सुरुवात करते. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश आपले हात आपल्याला सावकाश अशा पद्धतीने जागेवर ठेवायचे आणि आपल्याला अतिशय हळूहळू आपली छाती, हळूहळू कपाळ जमिनीवर आणायचे. दोन्ही हात सावकाश जागेवर ठेवायचे आणि हनुवटी टेकलेल्या स्थितीमध्ये पुन्हा ठेवायचे. तर हे आसन करताना देखील आपल्याला तीन ते चार इतक्या आवर्तनामध्ये करायचं आहे. हे आसन करताना आपल्याला आपली पाठ खूप जास्त प्रमाणामध्ये वर उचलायची नाहीये. सुरुवातीच्या काळामध्ये आपलं दुखणं जर वाढत असेल तर ज्या मर्यादेपर्यंत आपलं दुखणं आपल्याला इथे जाणवणार नाही त्याच मर्यादेपर्यंत आपल्याला शरीर पूर्ण उचलायचं आहे. डायरेक्टली आपले कोपर वरती उचलून आपले हात सरळ करून आपल्याला इथे पूर्ण भुजंगासन करण्याचा कोणत्याही प्रकारचा अट्टहास करायचा नाही. आता पुढचं पाचवं आसन म्हणजे सेतुबंधासन. तर हे आसन करण्यासाठी देखील आपले दोन्ही पाय आपल्याला हळूहळू जवळ घ्यायचे या पद्धतीने.
दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय. दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला आपल्या घोट्यांना पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपल्या हात इथपर्यंत पोहोचत नसतील किंवा घोटे पकडता येत नसतील तर आपण हात खाली ठेवून हे आसन केलं तरी चालणार आहे. तर मी आता घोटे पकडून हे आसन करणार आहे. आता सावकाश श्वास आपल्याला इथे सोडायचा आहे आणि श्वास घेत जितकं जमेल तितकी पाठ आणि कंबर वर उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश श्वास घेत हळूहळू पाठ कंबर वरती उचलायचा प्रयत्न करायचा आहे. ज्या मर्यादेपर्यंत आपल्याला पाठ कंबर वर घेता येईल त्या मर्यादेपर्यंत येऊन थांबायचंय आणि साधारणतः पाच काउंटिंग मी आता करणार आहे. तर एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हळूहळू कंबरपाठ जमिनीवर आणायची. एकदम धाडकन आसन सोडायचं नाहीये, तर प्रत्येक आसन घेताना सोडताना सावकाश घ्यायचंय. तर या आसनामुळे आपल्या कंबरेला मजबूती मिळायला मदत होते, तसेच आपल्या मणक्यांचं आरोग्य या आसनामुळे सुधारतं. पाठदुखी कमी होण्यासाठी देखील हे आसन अतिशय उपयुक्त आहे. हे आसन करताना देखील सुरुवातीच्या काळामध्ये पंधरा ते वीस सेकंद आपल्याला टिकवायचा सराव करायचा आहे आणि हळूहळू तीस सेकंदापर्यंत हे आसन टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला जर तीस सेकंद करता येत नसेल तर दहा दहा सेकंद असा आवर्त स्वरूपात आपण पाच ते सहा वेळा हे आसन करायचंय. तसेच आपल्याला कंबर असं वरती उचलणं जमत नसेल तर आपण कमरेखाली एकावर एक अशा दोन उशा ठेवून देखील हे आसन करू शकतो आणि काही वेळ या आसनामध्ये स्थिर राहण्याचा सराव आपण इथे करू शकतो. तर ही झाली आपल्या मणक्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त अशी योगासनं. पण चाळीशी नंतर काही गोष्ट टाळणे देखील आपल्याला गरजेचं आहे. तर त्यामध्ये अचानक पुढे वाकणे किंवा अचानक आपल्या कमरेतून जोरदार ट्विस्टिंग करणे, म्हणजेच अचानक कमरेतून वळणे, तसेच वजन उचलताना पाठ वाकवणे, तर ह्या गोष्टी जर आपण टाळल्या तर आपल्या पाठीच्या मणक्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी निश्चितच आपली मदत होईल. त्यामुळे योग करताना देखील आपण ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की कोणतीही हालचाल करताना आपल्याला इथे जोर जबरदस्ती न करता आपल्या शरीराची जाणीव ठेवतच आपण प्रत्येक हालचाल अतिशय सावकाशपणे करणार आहोत. त्यामुळे मी सांगितलेली ही पाचही योगासनं जर आपण सावकाश संथ गतीने केली तर आपल्याला निश्चितच आपल्या पाठीच्या मणक्यांचं आरोग्य राखण्यासाठी मदत होणार आहे. आपले मणके हे आपल्या शरीराचा कणा आहेत. आपण आजच याची काळजी घेतली तर पुढे भविष्यात होणाऱ्या वेदना आपल्याला नक्कीच टाळता येतील. आपण दररोज पंधरा ते वीस मिनिटं ही योगासने केली तर आपले मणके लवचिक राहतात आणि आपल्या हालचाली ह्या सुलभ होतात. त्यामुळे आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या मजबूत ठेवण्यासाठी आपण योगातील ह्या आसनांच्या साहाय्याने आपल्या पाठीच्या मणक्यांची नक्कीच काळजी घ्यावी. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ज्यांना पाठदुखी आहे किंवा मणक्यांचे काही आजार आहेत त्यांना ते आजार होऊ नयेत हे जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण त्यांना शेअर देखील करू शकता. आणि या व्यतिरिक्त आपल्याला आणखी कोणत्या प्रकारच्या शंका असतील तर त्या देखील आपण मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तसेच आपल्याला कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडतील आपण ते विषय देखील मला कमेंटद्वारे कळवू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मी सांगितलेली योगासने करून आपल्या पाठीच्या मणक्यांची काळजी घ्या आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.